आज आम्ही तुम्हाला इंडियन आयडल फेम अभिजीत सावंतच्या कुटुंबियांविषयी सांगणार आहोत. अभिजीतचं लग्न झालं असून त्याच्या बायकोचं नाव शिल्पा एडवणकर असं आहे. दोन हजार सातमध्ये त्यानं शिल्पासोबत लग्नगाठ बांधली. शिल्पाबद्दल सांगायचं झालं तर ती शेफ असून तिचा स्वतःचा बिझनेस आहे. अस्मी केक शॉप ती चालवते. इंस्टाग्रामवर तिचे असंख्य फॉलोअर्स आहेत. अभिजीत आणि शिल्पाला आपण नच बलिये सीझन चार मध्ये एकत्र पाहिलंय. या दोघांना दोन गोड मुली आहेत. आहाना आणि स्मिरा अशी त्यांची नावं आहेत. आहाना आणि स्मिराला देखील नृत्य आणि गायनाची आवड आहे. या दोघींचा रियाज स्वतः अभिजीत घेतो. यांचे अनेक व्हिडिओ आपल्याला सोशल मीडियावर पाहायला मिळतात. तर मग तुम्हाला अभिजीत सावंत आवडतो का? त्याचं कोणतं गाणं तुम्हाला खूप आवडतं हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि एस बी मराठी एंटरटेनमेंटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.